शिकवतोय काय? कॅनवाला टॉपिक. ठीक आहे. ह्याच्या शेवटी काय तर शकतो, शकती, शकते, शकतात असं. ठीक आहे. ह्याच्यामधलं आपण काय पाहिलं? दोन दोन प्रकारचे वाक्य पाहिले. एक पाहिले होकारार्थी प्रकारचे, होकारार्थी अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस. ठीक आहे, होकारार्थी वाक्य. आणि दुसरे पाहिले आपण नकारार्थी वाक्य. कसले वाक्य? नकारार्थी वाक्य. ही येतात तुम्हाला बरोबर? नकारार्थी नाही, प्रश्नार्थी वाक्य पाहिले. कसले वाक्य पाहिले? प्रश्नार्थी वाक्य. हं? कसले पाहिले? प्रश्नार्थी. प्रश्नार्थी ह्याला काय म्हटलं जातं इंग्लिशमध्ये? कोण सांगतं? मी मगाशी सांगितलं होतं. हा सांग. आ अफर्मेटिव्ह. अरे होकारार्थी वाक्याला म्हणतात. प्रश्नार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्याला. हा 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 Negative नकारार्थी झालं रे. होकारार्थी आणि प्रश्नार्थी शिकवले तुम्हाला. आ कोण सांग? इंटरोगेटिव्ह, इंटरोगेटिव्ह. ठीक आहे. आता तुम्ही तिसरं शिकताय कसले? नकारार्थी, नकारार्थी, नकारार्थी वाक्य. आणि नकारार्थी वाक्यामध्ये काय करायचं? तीन नंबरला नॉट लिहायचं. किती नंबरला लिहायचं नॉट? तीन नंबरला. फॉर्म्युला कसा आहे? सब्जेक्ट, त्याच्यानंतर can plus not plus V one plus object plus. ठीक आहे, समजलं? नकारार्थी वाक्य बघा काय सांगितलेलं. राधा पाण्यामध्ये पोहू शकत नाही. राधा पाण्यामध्ये पोहू शकत नाही. फॉर्म्युला समोर दिलाय. कॅन मधलं नकारार्थी वाक्य हे लिहित असताना तीन नंबरला तुम्हाला नॉटचा वापर करायचा असतो. आता लक्ष द्या सगळेजण, सगळ्यां सगळ्यांना माहित आहे की जे नाव असतं, नाव असतं त्या नावाचं जे पहिलं अक्षर असतं हे कॅपिटल लिहायचं असतं, कॅपिटल लेटरमध्ये लिहायचं असतं. ए बी सी डी मधला पहिल्या लिपीतला ए लिहायचा असतो, बी लिहायचा असतो, ज्याचं नाव ए न बी न सुरू होतंय असं. आता इथं राधा होती म्हटल्यानंतर तुम्ही काय करायला पाहिजे होतं? हे राधा असं लिहायला पाहिजे ना, असं राधा असं लिहायला पाहिजे ना. तुम्ही काय करताय, काय करताय असं लिहिताय राधा. किती वेळा सांगायचं रे, हे र नका लिहू असं, हे असलं चुका टाळा. राधा. त्याच्यानंतर काय करणार तुम्ही? कॅन, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर स्विम, त्याच्यानंतर इन वॉटर. समजलं? इन the water नाही लिहायचं, नुसतं इन वॉटर लिहायचं. समजलं का हे नकारार्थी? आणखीन एक वाक्य लिहा, त्याच्यानंतर पुढचा प्रकार बघू. लिहा आणखीन एक वाक्य लिहा.
ए
सर, पेन घेते ती न परत तोडून देते ती, हो का? रुद्राने सर खाली पायाने तुडवलाय. तुला
आता हे तुमच्या घरच्यांना बघितलं, दोघांना चोपतेली. आणि मी इथं मारेल ती वेगळंच चालतंय का? हा, पेनसाठी कुठं काय का?
अहो सर, तोडून दिलाय बघा की. आणि मग
किती रुपयाचा आहे? ठेवू देतो, लिहा. येड्याचा बाजार आहे नुसता. जरा शांत तरी झालेत हे लावल्यापासून. हे वाक्य समजते नकारार्थी. आणखीन एक वाक्य लिहा. मी मी
मी
इंग्लिश बोलू शकतो. मी इंग्लिश बोलू शकतो. मी इंग्लिश बोलू शकत नाही असं लिहा. मी इंग्लिश बोलू शकत नाही. आता हे जे वाक्य आहे, राधा पाण्यामध्ये पोहू शकत नाही, आता ह्याला का लावणे, ह्याला जर का लावला तर ते वाक्य कसं बघ बनतं बघा. निगेटिव्ह. कसं? Negative interrogative. Interrogative म्हणजे नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य. नकारार्थी प्लस प्रश्नार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य. नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य लिहिताना काय करायचं तुम्ही? फक्त ह्या कॅनला सुरुवातीला लिहायचं. फॉर्म्युला बघा कसा होणार, कॅन होणार. कशाचा सांगतोय? ह्याचा सांगतोय मी, ह्याचा निगेटिव्ह निगेटिव्ह इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सचा फॉर्म्युला सांगतोय. सुरुवातीला काय करणार तुम्ही? कॅन लिहिणार. काय लिहिणार? कॅन. त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स आणि प्रश्न चिन्ह. प्रश्न चिन्ह द्यायला विसरायचं नाही.
नाही.
वाक्य बघा इथं लिहून देतो. राधा पाण्यामध्ये पोहू
पोहू शकत नाही.
शकत
नाही का?
नाही का?
का?
आणि प्रश्नचिन्ह. काय करणार? सुरुवातीला कॅन लिहिणार. काय? कॅन. त्याच्यानंतर राधा, राधाचं आर कॅपिटल काढायचं. Can Radha not swim in water. समजतंय का? आणि प्रश्नचिन्ह लिहिता. आता पुढचं वाक्य लिहा.
सांगा सर, बोला सर.
हे हे लिहून घ्या ना, हे लिहून घ्या ना आधी,
सर सगळं.
हे पण लिहून घ्या. नकारार्थी वाक्य, Negative Interrogative Sentence लिहून घे ना बाळा, का पैसे लागतात ते? होय यार, इधर अच्छा हम्म
सर.
हुशार आहे तू, जातो बाबा मी इथनं. तो तुझ्यासोबत, तो तुझ्यासोबत कविता वाचू शकत नाही का? ठीक आहे, प्रश्नचिन्ह. तो तुझ्यासोबत कविता वाचू शकत नाही का? ह्याच्यामधलंच एक नाही म्हणजे नकारार्थी वाक्य आलं आणि शेवटी का लावलंय म्हणजे नकारार्थी वाक्याला प्रश्नार्थी केलंय. समजतंय? Negative interrogative sentence. इकडे बघा, सुरुवातीला काय येणार?
Can.
Can. ठीक आहे, कॅन मधला आहे, प्रश्न विचारलाय, कॅन सुरुवात होणार. त्याच्यानंतर सब्जेक्ट येणार. ठीक आहे, सब्जेक्ट काय येणार? सी. त्याच्यानंतर
Sir he he sir he he
हा तो आहे म्हटल्यानंतर काय येणार?
he he
Can, हा can he, ठीक आहे, नॉट पुढं A can he not read
Poem. Poem. Poem.
with, ठीक आहे, आणि प्रश्नचिन्ह.
You.
आता इकडे बघा, थोडंसं लक्ष द्या. हे कॅन आहे ना, कॅन, हे कॅन आहे ना, कांट, ठीक आहे. त्याच्यानंतर ही, त्याच्यानंतर रीड पोयम विथ you, ठीक आहे, आणि प्रश्नचिन्ह. बघा कॅनला नॉटला एकत्र लिहू शकता तुम्ही, असं बाकीचं हाय असं लिहायचं, हे पण लक्षात ठेवा, ठीक आहे.